राजेश आणि कोमल तन्वर दिल्लीच्या Neb Sarai भागात राहणारे हे जोडपं. राजेश हे भारतीय लष्करातून रिटायर झालेले होते, तर कोमल या गृहिणी. या दोघांना कविता आणि अर्जुन अशी दोन मुलं. कुटुंब तसं सुखवस्तू, पण कडक शिस्तीचं. ही शिस्त राजेश तन्वर यांनीच लावलेली. चार डिसेंबरला राजेश आणि कोमल यांच्या लग्नाचा वाढदिवस. कुटुंबासाठी तसा हा आनंदाचा दिवस, पण याच चार तारखेला तन्वर यांच्या घराबाहेर लोकांची गर्दी जमली. घरात पोलीस होते, फॉरेन्सिक डिपार्टमेंटची टीम होती, घराबाहेर आजूबाजूचे लोक जमलेले होते. सगळे मिळून वीस वर्षाच्या अर्जुन तन्वरचं सांत्वन करत होते. पोलिसांनी अर्जुनशी बोलण्याचा जेव्हा प्रयत्न केला तेव्हा तो धक्क्यातून सावरलेला नव्हता. पण नेमकं घडलं काय, तर त्यांच्याच घरात रक्ताच्या थारोळ्यात पडलेले मृतदेह होते. राजेश, कोमल आणि कविता तन्वर या तन्वर कुटुंबातल्या तीन सदस्यांचे. घटना धक्कादायक होती, पण त्यापेक्षा धक्कादायक होता या घटनेचा उलगडा. फक्त दिल्लीला नाही तर देशाला हादरा देणारी ही घटना. दिल्लीच्या या प्रकरणाची संपूर्ण स्टोरी पोलीस माझाच्या विशेष कार्यक्रमात. दिल्लीतील चार डिसेंबरची ही सकाळ. दिल्लीच्या Neb Sarai भागात एका घरात एकाच कुटुंबातल्या तीन जणांचे मृतदेह सापडल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. पोलिसांची पथकं लागलीच घटनास्थळी पोहोचली. वेळ सकाळी साधारण साडेसहा पावणे सातची असेल. दिल्लीच्या थंडीत हाडं गोठवणारी दृश्य या घरात पोलिसांना पाहायला मिळाली. तळमजल्यावरती कविता तन्वरचा मृतदेह होता, तर वरच्या मजल्यावर राजेश तन्वर व कोमल तन्वर यांचे मृतदेह पडलेले होते. मानेवर सुरी फिरवून हे खून केल्याचं दिसून येत होतं. हे मृतदेह पाहिल्यानंतर पाहणारा पहिला व्यक्ती होता वीस वर्षाचा अर्जुन तन्वर, राजेश आणि कोमल यांचा मुलगा, तर कविताचा सख्खा भाऊ. सुरुवातीला धक्का बसलेला अर्जुन पोलिसांशी बोलायला तयार नव्हता, पण काही वेळाने त्याने आपण नेमकं काय पाहिलं हे पोलिसांना सांगितलं. अर्जुन पहाटे मॉर्निंग वॉकला गेला होता. जेव्हा तो परत आला तेव्हा घरात कुटुंबातल्या तिघांचे मृतदेह त्याला दिसले. त्यानंतर त्याने ही गोष्ट पोलिसांना आणि शेजाऱ्यांना कळवली असं अर्जुनने सांगितलं. पोलिसांनी अर्जुन सोबतच शेजाऱ्यांकडे चौकशी केली, तर शेजाऱ्यांनी पोलिसांना सांगितलं की तन्वर यांच्या घराला बाहेरून लॉक होतं. अर्जुन मॉर्निंग वॉकसाठी बाहेर गेला होता, पण साहजिकच पोलिसांची संशयाची सुई ठामपणे कोणाकडेच वळत नव्हती. कोडं फार मोठं होतं, पण पोलिसांसमोर फक्त दोनच चित्र फिरत होती. एक म्हणजे घरातले तीन मृतदेह आणि कुटुंबातल्या तिघांना एकत्रपणे गमावलेल्या अर्जुनचं सुरू असलेलं सांत्वन.
अर्जुनच्या म्हणण्यानुसार तो मॉर्निंग वॉकसाठी बाहेर गेला होता. शेजाऱ्यांनी तो बाहेर गेला असल्याचं आणि घराला बाहेरून लॉक असल्याचं सांगितलं. याचाच अर्थ घराला लॉक असतानाही घरात कोणीतरी घुसलं होतं. जर अज्ञात व्यक्ती घरात शिरली असती तर चोरीचा प्रयत्न झाल्याची, हल्लेखोराला विरोध झाल्याची शक्यता दाट होती. पण त्यापेक्षा मोठा क्लू ठरणार होतं सीसीटीव्ही फुटेज. पोलिसांनी आजूबाजूचं सीसीटीव्ही फुटेज तपासलं. तन्वर यांच्या घराकडे जाणारे सीसीटीव्ही फुटेजेस सुद्धा त्यांनी तपासले, परंतु काहीही पोलिसांच्या हाती लागलं नाही. कारण सीसीटीव्ही मध्ये त्यांच्या घरात कोणीच शिरताना दिसत नव्हतं, त्यांच्या घराच्या दिशेने जातानाही दिसत नव्हतं. त्यातच घरात पोलिसांनी झडती घेतली तेव्हा त्यांना ना कुठे चोरीच्या खुणा सापडल्या ना कुठे हाणामारी झाल्याच्या. माजी लष्कर अधिकाऱ्याचा इतक्या सहज घरात घुसून खून कसा काय होऊ शकतो असा प्रश्न पोलिसांना पडला होता. याचे उत्तर मिळवण्यासाठी पोलिसांनी एकाच व्यक्तीला ताब्यात घेतलं, अर्जुन तन्वर. पोलिसांनी अर्जुनची चौकशी केली, कारण त्याच्याशिवाय कोणीही घराच्या दिशेने गेलं नव्हतं. घरात गेल्यावर विरोध न होणारा तो एकटाच होता. संशयावरून सुरू झालेल्या या चौकशीत एक धक्कादायक सत्य समोर आलं. ज्याने कुटुंबाचे मृतदेह सगळ्यात पहिल्यांदा बघितले तो अर्जुनच खुनी निघाला होता. प्रश्न होते, खून का झाले आणि खून कसे झाले? याच प्रश्नांची उत्तरं पोलिसांना मिळाली अर्जुनच्या कबुलीमध्ये. अर्जुन दिल्ली युनिव्हर्सिटीच्या कॉलेजमध्ये पॉलिटिकल सायन्सची डिग्री घेत होता. तो स्वतः ट्रेंड बॉक्सर सुद्धा होता. तसंच त्याने नॅशनल लेवलवर दिल्लीला बॉक्सिंगमध्ये रिप्रेझेंट सुद्धा केलं होतं आणि त्यामध्ये सिल्वर मेडल सुद्धा मिळवलेलं होतं. आपल्या या कामगिरीवर अर्जुन समाधानी होता, मात्र त्याचं कुटुंब खुश नव्हतं. अर्जुनची बहीण कविता ही अभ्यासात हुशार होती, तिच्या वागण्यात शिस्त, पण अर्जुन हा अभ्यासात कमी पडत होता आणि काहीसा बेफिकर सुद्धा होता. यावरूनच त्याच्या वडिलांचे आणि त्याचे संबंध ताणले गेले होते. पण या सगळ्यात अर्जुनच्या डोक्यात रागाची ठिणगी पडली ती दोन घटनांमुळे. काही दिवसांपूर्वीच राजेश यांचा आणि अर्जुनचा वाद झाला होता. सगळ्या लोकांसमोर राजेश हे अर्जुनला ओरडले आणि काही माध्यमांमध्ये असलेल्या माहितीनुसार त्यांनी आपल्या मुलाला किरकोळ मारहाण सुद्धा केली. पण हे सगळं लोकांसमोर घडलं आणि यामुळे अर्जुनचा इगो दुखावला गेला. वडिलांनी आपल्याला सगळ्यांच्या समोर अपमान केला म्हणून अर्जुन चिडला होता. त्यातच वडिलांनी अपमान करून सुद्धा आई आणि बहिणीने आपली बाजू घेतली नाही याचा राग त्याच्या डोक्यात शिरला होता. या सगळ्यात आणखी एक ठिणगी पडली जेव्हा अर्जुनला प्रॉपर्टी बद्दलची माहिती मिळाली. राजेश यांनी आपल्या कुटुंबाची सगळी संपत्ती ही मुलगी कविताच्या नावावर करायचे असं ठरवलेलं होतं. त्यात अर्जुनला कोणताही वाटा देण्यात येणार नाही असं अर्जुनला समजलं. साहजिकच त्याचा आपल्या आई वडिलांवरचा आणि आपल्या बहिणीवरचा राग हा अजून वाढला आणि हा राग साचत गेला आणि ह्याच रागातून त्याने ठरवलं आपल्या कुटुंबाला संपवायचं. पण हे काम मात्र त्याने थंड डोक्याने केलं.
चार डिसेंबरला त्याच्या आई वडिलांच्या लग्नाचा वाढदिवस होता. त्यामुळे त्याने चार डिसेंबर पर्यंत वाट पाहायचं ठरवलं. चार डिसेंबरला तो उठला. त्यानंतर आपल्या वडिलांची आर्मी नाईफ त्याने बाहेर काढली व सगळ्यात आधी तळमजल्यावर झोपलेल्या आपल्या बहिणीवर हल्ला चढवला. तिचा जागीच मृत्यू झाल्यावर अर्जुन वरच्या मजल्यावर गेला. हातात रक्ताने मारलेला चाकू घेऊन आपल्या आई वडिलांच्या खोलीत घुसला. त्याचे वडील बेडवर शांतपणे झोपले होते. अर्जुनने तितक्याच शांतपणे त्यांच्यावर वार केला. पण त्याचवेळी त्याची आई मात्र तिथे नव्हती. अर्जुन काहीसा घाबरला, परंतु आई वॉशरूम मधून बाहेर येताच त्याने आईवर सुद्धा हल्ला चढवला आणि तितक्या शांतपणे तिचाही जीव घेतला. काही मिनिटातच त्याने आपलं संपूर्ण कुटुंब संपवलं होतं. यानंतर अर्जुनने घरात पडलेले रक्ताचे डाग पुसले, बाथरूममध्ये जाऊन अंगावरचे कपडे देखील बदलले आणि तेच रक्ताने माखलेले कपडे त्याने आपल्या जिमच्या बॅगमध्ये भरले आणि ज्यावेळी तो मॉर्निंग वॉकला दररोज बाहेर पडायचा त्याचवेळी बाहेर पडला. साहजिकच जेव्हा ह्याच्या घराकडे पाहिलं तेव्हा शेजाऱ्यांना असं वाटलं की अर्जुन नेहमीसारखा मॉर्निंग वॉकला गेला असेल आणि म्हणून घराचा दरवाजा बाहेरून बंद असेल. पण प्रत्यक्षात अर्जुन मॉर्निंग वॉकला नाही तर पुरावे नष्ट करण्यासाठी घराबाहेर पडला होता. त्याने एका निर्जन स्थळी आपले कपडे आणि वडिलांची आर्मी नाईफ टाकून दिली. मग नेहमीच्या वेळी परत येत आपल्याला धक्का बसलाय असा बनाव रचला. शेजाऱ्यांना, पोलिसांना याबद्दल माहिती दिली. आपल्याला धक्का बसल्याचे दाखवत काही वेळापूर्वी संपूर्ण कुटुंब गमावलेल्या अर्जुनला त्याचे शेजारी सांत्वन करत होते, पण त्याच्या चेहऱ्यामागे भयानक सत्य लपलेलं होतं. अर्जुनची चौकशी, घरात चोरीच्या कुठल्याही खुणा नसणं, सीसीटीव्हीमुळे अर्जुनचे दावे खोडले जाणं, या सगळ्यात अर्जुन अडकला आणि त्याचा बनाव समोर आला. आपल्याच कुटुंबाला संपवताना त्याच्या डोक्यात राग होता. जेव्हा त्याला चौकशी दरम्यान चार डिसेंबर हाच दिवस हत्येसाठी का निवडला असं विचारण्यात आलं, तेव्हा त्याने पोलिसांना दिलेलं उत्तर होतं, मला माझ्या आई वडिलांना धडा शिकवायचा होता, शेवटचा आणि कायमचा.